नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी अशी बघणार आहोत, जे की Mahavitran मध्ये विद्युत सहाय्यकच्या ज्या जागा निघाल्या होत्या एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी, त्याच्या परीक्षा जाहीर झालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण अत्यंत खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते. एकमेव असं चॅनल आहे की जे मेमध्ये एक्झाम होणार असं सांगितलं होतं. परीक्षेच्या तारखाबाबत माहिती आपण व्हिडिओत समोर बघूया. Mahavitran महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित प्रसिद्धीपत्रक जाहिरात क्रमांक सहा दोन हजार तेवीस. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत विद्युत सहाय्यक हे पद भरण्यासाठी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीकरता ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑनलाईन क्षमता चाचणी सर्वसाधारणपणे वीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. परीक्षेचे सर्वसाधारण स्वरूप, वेळ, हॉल तिकीट इत्यादीची माहितीही लवकरच कंपनीच्या संकेतस्थळावर W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सर्व उमेदवारांनी कंपनीच्या संकेतस्थळाचे वेळोवेळी अवलोकन करावे ही विनंती. दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेला आहे. तर विद्यार्थ्यांनी व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. धन्यवाद.